नमस्कार मित्रांनो, बघा आज आमच्या पापड उद्योगाला सुट्टी आहे आणि सविताबाई आज शेवग्याच्या शेंगांची भाजी करते, जे पण आपल्या स्वतःच्या शेतातील, कारण पण तसंच आहे.
नमस्कार
मित्रांनो आज आमच्या कामाला सुट्टी आहे. आज आम्हाला पापड बनवायचे नाही आहेत, तर आज मला आहे RO water फिल्टरची एक ऑर्डर आहे, तर मी RO fit करायला जाणार आहे, म्हणून आज पापडचा उद्योग बंद ठेवलेला आहे. तरी आज सकाळचं वातावरण खूप छान आहे. तरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, खूप छान असं वातावरण निर्मिती झालेलं आहे आज सकाळी सकाळी. तर बघूया आज कामाची काय लगबग चालू आहे आमची. तर बघूया
हा आहे आपला शेवगा. शेवग्याला शेंगा मस्त लागलेल्या आहेत आणि आज शेवग्यांच्या शेंगांची भाजी बनवण्याचा बेत आहे, बघू शकता तुम्ही. तर हा असा शेवगा आहे आपण शेतावरती लावलेला, बघू शकता तुम्ही किती छान असं शेवग्याला शेंगासुद्धा लागलेल्या आहेत. बघूया तरी
शकता तुम्ही सविता काय करते आज. तर सविता आज शेवग्याच्या शेंगा बनवते, शेवग्याच्या शेंगा बनवणार आहे आज.
आज बनवायची आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि आज आहे मस्त सुट्टी पापड उद्योगला, तर आज थोडासा आराम करायचा आहे, कारण 8 दिवसापासून पापड सुरूच होते. थोडासा थकवा पण आलेला आहे आज, त्याच्यामुळे मग मी आज स्वयंपाक पाणी करून मस्त आज आराम करणार आहे. तर या तुम्ही सुद्धा शेवगाच्या शेंगा खायला.
तर मित्रांनो आज बघू शकता तुम्ही वातावरण खूप छान आहे, परंतु आज आमचं काम बंद आहे. इकडे चुलीवरती पाणी गरम ठेवलेलं होतं. तर असो, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार आहोत. धन्यवाद.